मिशिगनमधील डिअरबॉर्न या ऊर्जावान शहरात एक तरुण राहत होता, सैन मलिक. त्याच्याकडे केवळ वीस वर्षे वय असले तरी जीवनाच्या ओझ्याने त्याच्या चेहऱ्यावर चाळीस वर्षांच्या थकव्याची छाप पडली होती. त्याची आई खदीजा कर्करोगाच्या अंतिम अवस्थेत आहे. सतरा वर्षांची बहीण आलिया ही हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. तिला डॉक्टर व्हायचे स्वप्न आहे. तीन वर्षांपूर्वी एका कामाच्या अपघातात त्यांचे वडील मृत्युमुखी पडले. त्या दिवसापासून सैन कुटुंबाचा एकमेव आधार झाला आहे. सैनचे दिवस यंत्रासारखे आहेत. दिवसभर हलाल उत्पादने विकणाऱ्या दुकानात नोकरी, रात्री ऑनलाईन उबर ड्रायव्हर म्हणून, यातच ऑनलाईन कॉलेजचे क्लासेस. त्याला झोप येत नाही. चेहरा पांढरा, हात थरथरतात. खिशात शेवटचे डॉलर मोजतो. आईच्या औषधांसाठी मोठी रक्कम लागते. आलियाच्या शाळेची फी अजून भरली नाही. कर्जदार सोडत नाहीत. जीवन सैनसाठी तुरुंग झाले आहे. एका ढगाळ सकाळी सैन एका छोट्या कॅफेत शिरला. पाकिस्तानी लोक चालवत असलेल्या या कॅफेत एका डॉलरला चहा मिळतो. खिशात नाणी शोधत असताना कोणीतरी त्याच्याकडे पाहत असल्याचे वाटले. डोके उचलताच लक्झरी कपड्यांमध्ये सजलेली एक वृद्ध स्त्री दिसली. काळा अभाया, हिरे खोडलेला हिजाब पिन, खोल डोळे. ती सैनकडेच पाहत होती, एखाद्या रहस्याची वाचन करत असल्यासारखे. सैन मलिक नाही का? तिने शांतपणे विचारले. सैन चकित झाला. होय, मीच. तुला मला ओळखतेस का? मी साफिया रहमान, एक व्यवसायी महिला. तुझे जीवन मी जाणते, तिने सांगितले. आईचे आजार, बहिणीचे स्वप्ने, तुझे हाल. मला हे सर्व बदलता येईल. सैनचा चेहरा आकुंचनला. काय म्हणतेस? साफियाने सरळ हसतमुखाने सांगितले. माझ्याशी लग्न कर. सैन हसला. हे मजा आहे असे वाटले. सत्तर वर्षांच्या जवळ असलेले वय दिसणारे साफिया निरोगी आणि ऊर्जावान आहे. तिच्या उपस्थितीमध्ये जादूची शक्ती आहे. पण ती पुढे सांगितली, मी मजा करत नाही. माझ्याशी लग्न केलेस तर तुझे कर्ज मी चुकते करेन. आईला उत्तम उपचार देईन. आलियाच्या मेडिकल कॉलेजपर्यंत मी सांभाळेन. तुझे रात्रीचे शिफ्ट, तणाव हे सर्व संपेल. एकच अट, माझ्या नियमांचे पालन करावे. सैनचे डोके फिरल्यासारखे वाटले. हे चुकीचे आहे. तू मला का निवडलेस? साफियाचे डोळे चमकले. एकदा मी सर्व काही गमावले होते. आता मला सर्व आहे, पण कोणीही सोबत नाही. याचा विचार कर सैन, तुला मला प्रेम करण्याची गरज नाही. तुझ्या स्वातंत्र्यात मी हस्तक्षेप करणार नाही. तुला स्वतःची खोली आणि जीवन मिळेल. कॅफेतून बाहेर पडलेला सैनचा मन गोंधळलेला होता. साफियाचे शब्द त्याच्या डोक्यात घुमत होते. दिवस गेले. आईची वेदना, आलियाला शाळा सोडावी लागेल असे सांगण्याची वेळ हे सर्व त्याला थकवत होते. एका संध्याकाळी डिअरबॉर्नच्या आकाशात सूर्य मावळत असताना सैन साफियाच्या निवासस्थानासमोर उभा राहिला. त्याने निर्णय घेतला. मी मान्य करतो, त्याने सांगितले. एका आठवड्यात सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली. एक साधे लग्न. काही साक्षीदारांच्या उपस्थितीत सैन मलिक आता अधिकृतपणे साफिया रेहमानची पती आहे. त्या भागातील सर्वात श्रीमंत स्त्री. साफियाचा निवासस्थान स्वप्नलोकासारखा होता. क्रिस्टल भांडी, पर्शियन कार्पेट, सोन्याने मढवलेली फर्निचर.
पण या विलासातही सैनला शून्यता जाणवली. घरात विचित्र शांतता. नोकर लोक छायांसारखे हालचाल करतात. सर्वजण साफियासमोर विनम्रपणे उभे राहतात. पण या चमकामागे काहीतरी लपलेले आहे. निवासस्थानाच्या दुसऱ्या मजल्यावर एक मोठा दरवाजा नेहमी बंद, पहारेकऱ्यांच्या नजरेत. कोणीही त्याबद्दल बोलत नाही. सैनला सर्व मिळाले. स्वतःची खोली, नवे कपडे, आवश्यक सर्व काही. पण साफिया आणि त्यांच्यात अदृश्य भिंत होती. दररोज रात्री ते एकत्र जेवण करतात. साफिया त्याच्या दिवसाची विचारपूस करते, पण त्यांचे नाते त्यापलीकडे जात नाही. साफिया नेहमीच सभ्य आहे, पण अंतर राखते. तो बंद दरवाजा सैनच्या मनाला अस्वस्थ करत होता. दरवेळी त्यासमोरून जाऊन गेल्यावर तो त्याच्याशी बोलत असल्यासारखे वाटे. एका रात्री त्याने दरवाजाच्या थंड तांब्याच्या हाताळावर हात ठेवला. अचानक एक पहारेकरी प्रकट झाला. सर, हे ठिकाण निषिद्ध आहे. का? सैनने विचारले. उत्तर मिळाले नाही. एका फज्र नमाझाच्या वेळी जवळच्या मशीदमधून अजान वाजत असताना सैनला त्या दरवाजामागून आवाज ऐकू आले. एखाद्या स्त्रीचा आवाज, साफियाचा. त्याचे हृदय वेगाने धडधडले. साफिया खरी कोण आहे? या दरवाजामागे काय आहे? त्याचे लग्न कुटुंबाला वाचवले असले तरी एका उघडता न याव्या असल्या दरवाजासमोर त्याला आणले. त्या आवाजांची रात्रापासून सैनला झोप आली नाही. विलास कक्षात पडले तरी त्याच्या मनात वादळ. साफियाने वचन दिल्याप्रमाणे आईचे आरोग्य सुधारले. शिकागोमधून प्रसिद्ध ऑन्कोलॉजिस्ट आणला. आलियाची शाळेची फी पूर्ण भरली. नवीन लॅपटॉप आणि अभ्यास टेबल घेतले. सैनचे कुटुंब या चमत्काराबद्दल कृतज्ञ होते. पण सैनचे मन शांत नव्हते. साफिया बदलली नाही. सौम्य, शांत, थोडी एकटी. ती इतरांसोबत नमाज पडत नाही. नेहमी त्या बंद खोलीजवळच्या एका खोलीत एकटी प्रार्थना करते. सेन त्या खोलीबद्दल विचारल्यावर नोकर एकच उत्तर देतात, सर, ते ठिकाण खास आहे. मॅडमची परवानगीशिवाय कोणालाही प्रवेश नाही. सैनला वाटले तो सोन्याच्या पिंजऱ्यात बंदिस्त राजकुमार आहे. सर्व काही आहे, पण सर्वात महत्त्वाचे सत्य त्याच्या हातात नाही. एक संध्याकाळी निवासस्थानाच्या अंगणात जुने कुराण वाचत बसला असताना एकोणीस वर्षांची मीर ही युवती त्याच्याजवळ आली. साफियाची वैयक्तिक सहाय्यिका असलेली मीर निवासस्थानात सैनशी मन मोकळे बोलणारी एकमेव व्यक्ती. सर्व काही ठीक आहे का सर? मीरने मृदू आवाजात विचारले. मीर, कृपया सत्य सांग. त्या बंद खोलीत काय आहे? मीरचा चेहरा पांढरा पडला. क्षमस्वमला माहीत नाही. तुझ्या डोळ्यांत ते दिसत आहे. तुला माहीत आहे, सैनने हळूच सांगितले. मीर एक क्षण टळली, मग मंत्रमुग्ध झाली. कृपया विचारू नका, मी सर्व काही गमावेन. सैनने तिला भाग पाडले नाही, पण मीरचे शब्द त्याच्या उत्सुकतेला वाढवले. त्या रात्री त्याने मीरला पुन्हा भेटले. निवासस्थानाच्या स्वयंपाकघरात, कोणालाही ऐकू न येईल त्या जागी. मीर, साफिया मान्य केली तर ती एकटी असताना मला कळवा का? मीर पुन्हा टळली. शेवटी डोके हलवले. तिने मान्य केली तर मी येईन. दोन रात्रीनंतर मध्यरात्री निवासस्थान शांत झाल्यावर मीर सैनच्या खोलीसमोर प्रकट झाली.
ती खोलीत एकटी आहे. तुला भेटायला इच्छुक आहे. सैनचे हृदय वेगाने धडधडले. चेहरा धुवून निळा कपडा नेसून निवासस्थानाच्या मंद प्रकाशात चालला. जुने कुटुंबाचे फोटो भिंतीवर त्याच्याकडे पाहत असल्यासारखे. साफियाच्या खोलीच्या दरवाजावर थांबला. येऊ दे. शांत आवाज. खोली इतर सर्वांप्रमाणे नव्हती. लांबलचक पुरनोट्यांमध्ये पाणीपत्री, वळणदार खिडक्या लक्झरी कापडाने झाकलेल्या. खोलीच्या मध्यभागी साफिया बसली आहे. तिचे वय लपवणारे शांत सौंदर्य. मी वाटली नव्हते तू येशील, तिने सांगितले. न येता येऊ शकलो नाही. मला खूप गोष्टी समजत नाहीत, सैनने हळूच सांगितले. साफिया हळूच उठली. जुनी फोटो काढून सैनला दिली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकातील कपड्यात एक पुरुष. सैनशी आश्चर्यकारक साम्य साफियासोबत. हे तुझे वडील सॅम्युएल मलिक, साफियाने सांगितले. तुझ्या आईशी लग्न होण्यापूर्वी मी त्याला भेटले. सैनचा श्वास थांबला. तुला त्याला माहीत होते? साफियाचा आवाज थरथरला. तो माझ्या जीवनातील पहिला प्रेम होता. माझा नवरा मृत्यू पावल्यानंतर सॅम्युएलने माझ्यावर दया दाखवली. मी ते प्रेम समजले. मी त्याच्याशी लग्नाची मागणी केली तेव्हा तो हसला. मी फक्त श्रीमंत विनोद आहे असे सांगितले. साफिया चेहरा वळवला. आवाज कडक झाला. त्या नकाराने, त्या अपमानाने मी तुटले. ती वेदना मी लपवली. नंतर तुला पाहिले सेन. तू त्याची प्रतिकृती आहेस. सैन उठला. मग हे लग्न बदला होते? साफिया त्याच्याकडे पाहिली. प्रथम होय. मी तुझ्यावर वेदना द्यायला इच्छुक होते, तुझ्या वडिलांसारखे. पण तू वेगळा आहेस. तू माझ्याशी आदराने वागलास. मी अपात्र दया दाखवलीस. तिचे डोळे भरले. मला तुझ्यावर प्रेम झाले. सैन चकित होऊन मागे सरकला. हे चुकीचे आहे. साफिया हळूच चालली, हात हृदयावर ठेवून. हृदयाला युक्ती माहीत नसते सेन. वेदनाही नाही. लांब तीव्र शांतता. त्या दरवाजामागे काय आहे? सैनने विचारले. साफिया खोल श्वास घेतला. सत्य. आता तू त्यासाठी तयार आहेस. तिने तांब्याचा चावी काढून सैनला दिली. उद्या रात्री सर्वजण झोपले की ये. प्रश्न किंवा आरोप नाही. फक्त तुझ्या हृदयासोबत ये. त्या रात्री सैनला झोप आली नाही. वडिलांबद्दल कळलेल्या गोष्टीने त्याचा जग तुटला. साफिया तिचा निवासस्थान, हे लग्न सर्व काही एखाद्या लपलेल्या कथेचा भाग आहे का? पण साफियाच्या डोळ्यांतील वेदना खरी होती. चावी हातात धरून त्याने विचार केला. हे फक्त एका दरवाजाची चावी नाही. कदाचित मला तोडणारी किंवा सांत्वन देणारी सत्याची चावी. दुसऱ्या रात्री निवासस्थान शांत झाल्यावर सैन त्या निषिद्ध दरवाजासमोर उभा राहिला. अंधारात जुनी घड्याळाची टिकटिक, एकटाच आवाज. चावी फिरवली. डॉट क्लिक आवाजासोबत दरवाजा उघडला. थंड वारा त्याच्या मणक्यानं गेला. खोली आठवणींची खाण होती. मंद सोन्याचा प्रकाश, धूळ भरलेली हवा. खोलीच्या एका टोकाला लक्झरी अलमारी समोर खुर्ची. एक मंद प्रार्थनामत्ता. मध्यभागी टेबल. त्यावर तुकड्याच्या कव्हरमध्ये फाईल. त्यात शेकडो फोटो. साफियाचे यौवन, प्रवास, हास्य. पण काही फोटोंमध्ये त्याचे वडील सॅम्युएल मलिक. एका पिकनिकमध्ये एका उद्यानात साफियाचा हात धरून.
फोटोंखाली तीस वर्षे जुने हस्तलिखित पत्रे. सैनने एक उघडले. प्रिय सॅम्युएल, मी पुन्हा ट्रेन स्टेशनवर वाट पाहत होते. तू का आलास नाहीस? तू मला प्रेम करतोस असे सांगितले नाही का? हे सर्व खोटे होते. मी तुझ्यासाठी सर्व सोडले. सैनच्या हातातून पत्र पडले. अचानक मागे आवाज. मी आठवड्यातून एकदा पत्र लिहिले. सैन फिरला. साफिया लांबलचक सैल कपड्यात खोलीच्या दरवाजाजवळ. एकाही पत्राला तो उत्तर दिले नाही. या खोलीला का बंद ठेवले? सैनने विचारले. हे माझी कधीच न सुकणारी जखम आहे. मी कोणालाही हे दाखवायला इच्छुक नव्हते. मग मला लग्न का केले? ही जाळ कशासाठी? साफिया त्याच्याजवळ चालली. प्रथम तुझ्या वडिलांच्या मुलाला शिक्षा द्यायला. पण तू तू आहेस नाही सैन. तू मला पुन्हा प्रेम करण्यास शिकवलास. सैन भावूक झाला. हे प्रेम नाही साफिया, हे कृत्रिम अपराधबोध खेळ. आता हे प्रेम आहे, साफियाने शांतपणे सांगितले. मी तुला नियंत्रित करायला इच्छुक नाही, फक्त तुला पाहायला. सैनची नजर अलमारीकडे वळली. पत्रांमध्ये एक कायदेशीर कागद. एका महिन्यापूर्वी साफियाने लिहिलेले वसियतनामा. तिची सर्व संपत्ती सैनची. तू सर्व मला देत आहेस? होय, साफियाने सांगितले. मी तुझ्यावर विश्वास ठेवते. तू मला गमावलेली एक गोष्ट परत दिली साशा. सैनचे डोळे भरले. त्याला कळत नव्हते, क्रोध करावा, दुःखी व्हावे की सर्व एकत्र अनुभवावे. हे सर्व काय करावे हे मला कळत नाही, त्याने मंत्रमुग्ध होऊन सांगितले. ही रात्र इथे राहा, फक्त ते, साफियाने सांगितले. ते तासनतास बोलले. पती पत्नी म्हणून नाही, दोन जखमी माणसे म्हणून. फजरवेळी विचित्र शांतता त्यांच्यात भरली. पण नियतीला दुसरी कथा सांगायची होती. काही आठवड्यानंतर साफिया आजारी पडली. डॉक्टर म्हणाले, हृदयविकार, वय. सेन तिच्या खाटेजवळ कुराण वाचत होता. शेवटच्या क्षणांत साफियाने मंत्रमुग्ध होऊन सांगितले, तू मला पुन्हा तरुण केलेस. एका क्षणासाठी तरी धन्यवाद. तिने हसतमुखाने डोळे मिटले. साफियाच्या जनाजावेळी लोक तिच्या दान कार्याची प्रशंसा केली, पण पूर्ण कथा फक्त सैनलाच माहीत. सर्व संपल्यावर त्याने मंत्रमुग्ध होऊन सांगितले, मी तुला क्षमा करते साफिया, तूही मला क्षमा कर. पण कथा तिथे संपली नाही. निवासस्थानाच्या एका सावलीत मीर बसली होती. एकोणीस वर्षांची साफियाला वर्षानुवर्षे वफादारीने सेवा केलेली युवती. तिच्या डोळ्यांत इच्छा किंवा लाभ नाही, फक्त प्रेम. हळूच एक नवीन कथा उभी राहिली. महिने गेले. एकदा साफियाच्या शांत पावलांनी भरलेले निवासस्थान आता नव्या जीवनाने भरलेले. जुनी भयावह शांतता आणि रहस्य निघून गेली. त्याऐवजी सूर्यप्रकाशमंद संगीतहास्य. सैन बदलला. साफियाच्या संपत्तीचा मालक असला तरी निवासस्थान रिअल इस्टेट सहापेक्षा जास्त कंपन्या. त्याने धनात अभिमान केला नाही. आईला संरक्षण देण्यासाठी, आलियाला भविष्य देण्यासाठी, निवासस्थानात प्रेमाचे प्रतीक करण्यासाठी वापरले. मीर हळूच त्याच्या जीवनात स्थान मिळवले. नेहमी त्याच्या मागे शांत, पण उपस्थित. एका दिवशी जुने फुलझाडात यास्मिन फुलाची काळजी घेत असलेली मीर सैनला दिसली.
तुला हे ठिकाण खरेच आवडते नाही का? मीर हसली. हे माझ्या जीवनातील ओळखीचे एकमेव घर आहे. तू कधीच साफियाला भीती वाटली नाहीस. सर्वजण तिच्यासमोर विनम्र असताना तिने मला आश्रय दिला, मीरने मृदू आवाजात सांगितले. पण तू या ठिकाणाला शांतता दिलीस. त्या शब्दांचा सैनच्या मनात प्रभाव पडला. त्यांनी मीरशी जास्त बोलायला सुरुवात केली. ती अनाथ आहे. निवासस्थानात वाढलेली. शिक्षिका व्हायचे स्वप्न पाहणारी. सैनने निर्णय घेतला, तिला मदत करावी, कोणत्याही अटीशिवाय. ऋतू बदलले. मिशिगनमध्ये वसंत परत आला. एका रात्री ईशा नमाजानंतर चंद्रप्रकाशात मीरसोबत चालत असताना सैनाने सांगितले, तू नेहमी माझ्यासोबत होतीस, काही मागितल्याशिवाय. मी सांगितले तर तुला माझ्या जीवनाचा भाग बनवायला इच्छुक आहे. ते तुला आनंद देईल का? मीरचे डोळे उघडले. तुझा आनंद हाच मी नेहमी इच्छित होते. मला घर वाटते तुझ्यासोबत. सैनने सांगितले, एक साधे लग्न, मशिदेत, कुटुंब आणि मित्र मात्र. साफिया रहमानच्या आत्म्यासाठी एक शांत प्रार्थना. सैन एकदा वाटले होते, साफियाशी लग्न हे शाप आहे, प्रेमशून्य करार. पण आता त्याला समजले, देव कधीकधी विचित्र मार्गांनी आपल्याला योग्य ठिकाणी नेतो. मीर गर्भवती झाली. त्यांना मुलगी झाली. साफिया असे नाव दिले. निवासस्थान एकदा वेदनेचे प्रतीक असले तरी आता प्रेम आणि हास्याचे केंद्र. खदीजा सेनची आई अंगणात शांत बसते. आलिया मेडिकल कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षी आठवड्यांतून एकदा घरी येते. साफियाने तिच्या वेदना लपवलेल्या निवासस्थानाच्या पूर्व भागात सैनने नवीन खोली बनवली. रहमान ग्रंथालय असे नाव. साफियाची जुनी पुस्तके, डायरीन पाठवलेली पत्रे सर्व प्रदर्शित. प्रवेशद्वारावर एका खडावर लिहिले, प्रेम नेहमी आपण अपेक्षित स्वरूपात येत नाही, पण आल्यावर त्यापूर्वीचे सर्व अर्थपूर्ण होते. वेळ गेला. निवासस्थान दान सांस्कृतिक केंद्र झाले. सैमीर, त्यांची मुलगी साफिया, एक कुटुंब. एका दिवशी फुलझाडात मीरने गर्भात बाळाचे पहिले हालचाल अनुभवले. इथे हात ठेव, तिने सांगितले. सैनचा हात तिथे स्पर्शला तेव्हा अवर्णनीय उष्णता त्याच्या हृदयात भरली. आम्ही काय नाव द्यायचे? मीरने विचारले. मुलगी असेल तर साफिया. सैन हसला. ते सुंदर आहे. भूतकाळाचा आदर करण्याचा सर्वोत्तम मार्ग, मीरने सांगितले. सॅनने फाउंडेशन सुरू केले. निवासस्थानातील नोकरांना शिष्यवृत्ती दिल्या. एका दिवशी रेहमान ग्रंथालयात साफियाची जुनी डायरी काढली. त्यात लिहिले होते, मी राणी होते, पण माझे हृदय मरुभूमीतील बेदोईंसारखे एकटे होते. सेन या प्रयोगाद्वारे मी पुन्हा जन्मले. क्षमा आपल्याला देण्याची सर्वात मोठी भेट आहे. साफियाची मुलगी झाली. निवासस्थान नव्या जीवनाने धडधडले. पक्ष्यांचा किलबिल आणि मुलांचे हास्य एक झाले. सैन प्रत्येक फज्र बरोबर नमाजानंतर छोट्या साफियाला फुलझाडात नेतो, दुवा शिकवतो, तार्यांबद्दल सांगतो. मीर आईच्या चमकसह झोप नसलेल्या रात्रींमध्ये तक्रार करत नाही. माझ्या बाळाच्या डोळ्यांत मी माझ्या आईला पाहते, ती सांगते. वर्षे गेली. आलिया डॉक्टर झाली. तिच्या पदवीदान सोहळ्यात तिने सांगितले, हा विजय फक्त माझा नाही. माझ्या आईची प्रार्थना, भावाचा त्याग, एका स्त्रीचे अनंत हृदय. त्यांनीच मला इथे आणले. सैनचे डोळे भरले. मीरने त्याचा हात पकडला. मी तुझ्यावर अभिमान करते, ती मंत्रमुग्ध होऊन सांगते. निवासस्थानासमोर एक फलक आला, रहमान भवन. क्षमेचे आणि प्रेमाचे आणि दुसऱ्या संधींचे घर. रमजानात इफ्तार भोज. ईद उल अधामध्ये शेकडो कुटुंबांना मांस वाटप. ग्रंथालय सर्व वयोगटांसाठी उघडे. मीरने मुलांसाठी पुस्तके लिहिली. पहिले पुस्तक बंद दरवाजामागे. छोटी साफिया तीन वर्षांची झाल्यावर एका दिवशी ग्रंथालयात तिने विचारले, बाबा, या दरवाजामागे काय आहे? सैन हसला. इथे भूतकाळाचे हृदय धडधडते. पण आता आम्ही भविष्याचे दरवाजे उघडतो बेटा. ते एकत्र खोलीत गेले. टेबलावर साफिया रहमानची जुनी डायरी आणि मीरची नवीन डायरी. भूतकाळ आणि भविष्य एकत्र. वर्षे गेली. साफिया आता युवती. जेरुसॅलेमला अभ्यासासाठी गेली. एका दिवशी ती लाल फाईल घेऊन परत आली. आम्ही बाबांची कथा लिहिली. हे जीवचरित्र नाही, क्षमाबद्दल आणि दुसऱ्या संधींबद्दल आहे. मीरने फाईल उघडली. प्रत्येक ओळीत सैन होता. पण फक्त तो नाही. साफिया रहमान, मीर सॅम्युएल मलिक सर्व. तू याचा काय करणार? मीरने विचारले. प्रकाशित करेन. बाबा शांत होते, पण मी त्याचा आवाज जगाला ऐकवेन. दरवाजामागची कथा रहमान, तिने सांगितले. ते पुस्तक जगभर वाचले गेले. वर्षानंतर रहमान भवनात आंतरराष्ट्रीय सेमिनार झाला. जेरुसालेमाल, अंदलुस, बोस्निया, पाकिस्तान, डेट्रॉइट सर्वत्रून लोक. साफियाने व्यासपीठावर सांगितले, मी एका कथेत जन्मले. माझ्या बाबांच्या शांततेत आणि आईच्या क्षमेत मी या भिंतींवर ऐकले. प्रत्येक बंद दरवाजा क्षमेने उघडता येईल. वेळ पुढे गेला. सैन आणि मीर वृद्धावस्थेकडे. एका दिवशी एक युवती जेरुसलेममध्ये साफियाला भेटून रहमान भवनात आली. तुझे जीवन पुस्तक व्हावे. जग आता फक्त वाईट बातम्या ऐकते. तुझी कथा दया आणि क्षमेची आहे. सैन हसला. माझे जीवन आधीच पुस्तक आहे, अश्रूंत लिहिलेले.